एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज क्रांतिपिता सत्यशोधक लहुजी साळवे यांचा एकशे चौवेचाळीसावा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं मी त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. क्रांतिपिता लहुजी साळवेंचा जो त्याग आहे, जो संघर्ष आहे, या मातीतल्या भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी संपूर्ण जीवनामध्ये एकीकडून ब्रिटिश आणि दुसरीकडून पेशवाई अशा दोघांसोबत संघर्ष केला आणि या देशामध्ये जी शिक्षणाची सुरुवात झाली, जी शिक्षणाची ज्योत महात्मा फुलेंनी लावली, त्या शैक्षणिक कार्याला आणि त्या सत्यशोधक चळवळीला संरक्षण देण्याचं सर्वात महान आणि मोठं कार्य वस्ताद लहुजी साळवे यांनी केलं. महात्मा फुलेंना ज्यावेळेस या देशातील धर्मांध जे लोक आहेत, जातीयवादी जे लोक आहेत, ज्यावेळेस माता सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे शिक्षणाचं कार्य गोरगरीब आणि मांग महारांच्या मुलांना देण्याचं काम करत होते, त्यावेळेस त्यांना जो त्रास देण्याचा काम या देशातील जातीयवादी लोकांकडून झाला, अशा परिस्थितीमध्ये त्या जातीयवादी लोकांचा बंदोबस्त करण्याचं काम वस्ताद लहुजी साळवे यांनी केलं आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या ज्या सत्यशोधक चळवळीला त्यांनी संरक्षण देऊन एक महान असं मोठं कार्य केलेलं आहे. म्हणून अशा महान भूमिपुत्रास या देशातील जे काही महत्त्वाचे महापुरुष आहेत त्यापैकी एक वस्ताद लहुजी साळवे आहेत, ज्यांच्यामुळे ही शिक्षणाची क्रांती, शिक्षणाची ज्योत महात्मा फुलेंनी लावली ती आमच्यापर्यंत आली. असं थोर आणि महान कार्य करणारे क्रांतिपिता वस्ताद लहुजी साळवे यांचा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त मी आज त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
आज क्रांतीवीर लहुजी साळवे यांची एकशे शेहेचाळीसवी पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. पुण्यतिथी साजरी करत असताना लहुजी साळवे यांचं त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील यांना संरक्षण देण्याचं काम आणि शिक्षणाची ज्योत लहुजी साळवे यांच्यामुळे पुढं आलेली आहे. आणि आज ती आम्ही सर्व समाज बांधव, आमचे लेकरं बाळं शाळेचं शिक्षण घेत आहेत ते फक्त लहुजी वस्ताद साळवे, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या यामुळं आज क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा स्मृती दिन असल्यामुळे मी त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा स्मृतिदिन आहे आणि त्यांच्या स्मृतिदिनाच्या अनुषंगाने मी अभिवादन करतो. तसेच त्यांच्या कार्याच्या विषयी एक दोन मिनिटामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो शिक्षणाची ज्योत पेटली आणि त्यांना जो झालेला जात जो जातीवादी लोकांनी जो त्यांना छळलं, त्यांना चिखलफेक केली, तर त्यांना जर चिखलफेक केली असेल तर त्यांना सर्वात संरक्षण देण्याचं काम लहुजी वस्तादांनी केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी नमूद करतो. आणि
आज परभणी शहरामध्ये क्रांतिगुरू मांगवीर वस्ताद लहुजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त, स्मृतिदिनानिमित्त आम्ही सर्व लहुजी नगर परभणी येथील लहुजी बाबांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही क्रांतीवीरांना अभिवादन केलेलं आहे. आजच्या या अभिवादनाच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातील सर्व मांगवीरांना एक विनंती करणार आहे की पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर जो काही मांगवीरांचा महामोर्चा निघणार आहे, त्या महामोर्चामध्ये महाराष्ट्रातील सर्व मांगवीरांनी सहभागी व्हावं आणि क्रांतिगुरू उस्ताद लहुजी साळवे, राघोजी साळवे यांनी जे जे काही बलिदान दिलेलं आहे ते बलिदान सार्थकी ठरवण्यासाठी आपण त्यांनी घालून दिलेला जो काही वसा आहे, वारसा आहे, तो वारसा जपण्यासाठी आणि त्यांचे जे स्वप्न होते की हा समाज शिक्षित व्हावा, समृद्ध व्हावा, सुखी व्हावा, असं जे काही त्यांनी स्वप्न पाहिलेले होते ते स्वप्नाची तेव्हाच परिपूर्ती होईल की जेव्हा की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण होईल आणि महाराष्ट्रातील तमाम गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण आणि सेवेची संधी मिळेल, हे त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी आपण सर्वांनी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर उपस्थित राहावं आणि या सर्व मांगवीरांचं स्वप्न पूर्ण करावं अशी मी या आजच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मी सर्वांकडून अपेक्षा करतो आणि क्रांतिगुरूंना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. जय लहू.